नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण H S R P number प्लेटबद्दल काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर यासाठी पुन्हा आपल्याला नव्याने मुदतवाढ मिळालेली आहे. आत्तापर्यंत जवळपास ही पाच वेळा मुदतवाढ मिळालेली आहे. तर भरपूर जे काय ज्यांच्याकडे गाडी असतील, कुठलीही गाडी असेल, तर त्यांनी ही जी काही नंबर प्लेटचं रजिस्ट्रेशन केलं नसेल किंवा ऑनलाईन करून आपल्या गाडीला ती पाटी जी आहे, प्लेट जी आहे ती बसवली नसेल तर लवकरात लवकर बसवून घेणे गरजेचे आहे. कारण उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर परिवहन विभागाचे जवळपास एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी तयार केलेल्या वाहनावर सुरक्षा नंबर प्लेट बसवण्याचे आदेश दिले होते. म्हणजे हे जे काय आदेश आहेत ते भरपूर दिवसापूर्वी दिले होते. त्यानंतर जानेवारीपासून जे काय आहे ते नंबर प्लेट बसवण्याची प्रक्रिया लागू करण्यात आलेली आहे. तर बघा तुम्ही, जवळपास एक वर्ष होते या नंबर प्लेटला याची जे काय बसवण्याची प्रक्रिया आहे ती सुरू केलेली आहे आणि आत्तापर्यंत याच्यामध्ये पाच वेळेला तुम्हाला मुदतवाढ मिळालेली आहे. आणि आत्ता अखेर डिसेंबरपर्यंत, म्हणजे जे काही आपलं एकतीस डिसेंबर असेल दोन हजार पंचवीस, एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला याची आणखी मुदतवाढ मिळालेली आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर जे काय असेल ते नंबर प्लेट रजिस्ट्रेशन करून घ्या. तर तुम्हाला रजिस्ट्रेशन कुठे करायचं आहे, तर ऑनलाईन पद्धतीनं तुम्हाला घरी बसल्या बसल्या जर करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा व्हॉट्सअप नंबर देतो आहे, तुम्हाला घरी बसल्या बसल्या याचं रजिस्ट्रेशन करून दिलं जाईल. तर यामुळे आणखी काय होणार आहे, तर यामुळे अपघात किंवा गुन्ह्याचे सहभागी वाहने ओळखणे सोपे होईल आणि सर्वांची सुरक्षितता किंवा सुनिश्चित होईल. सर्व वाहनांसाठी सुरक्षा नंबर प्लेट अनिवार्य केलं जाते. म्हणजे ही जी काही नंबर प्लेट आहे ते इथून पुढं प्रत्येक वाहनाला ही बसवण्यात येणार आहे, नवीन वाहन असो किंवा जुनं वाहन असो. तर मित्रांनो, तुम्हाला जर घरी बसल्या बसल्या याचं रजिस्ट्रेशन करून जर तुम्हाला नंबर प्लेट आपल्या गाडीला बसवायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा मी व्हॉट्सअप नंबर देतो आहे, त्याच्यावरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. आणि अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि लाईक करायचं आहे. धन्यवाद.